नमस्कार, निलिमास किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. ढोकळा बनविताना खूप जणांचं काय होतं, ढोकळा आतमधून कच्चा राहतो किंवा त्याला स्पंजसुद्धा व्यवस्थित येत नाही. तर या अशा भरपूर चुका टाळण्यासाठी मी आज तुमच्यासोबत ढोकळा बनविण्याचं अचूक प्रमाण आणि त्याला लागणारं टायमिंग मी आज तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करत आहे. आणि जर तुम्हालासुद्धा असा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार ढोकळा बनवायचा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ढोकळा बनविण्यासाठी सगळ्यात आधी मी इथे 2 वाटी बारीक रवा घेत आहे आणि याच वाटीने 1 वाटी आंबट दही घ्यायचे आहे. म्हणजे 2 वाटी बारीक रवा तर 1 वाटी आंबट दही घ्यायचे आहे. तर इथे पाण्याचे प्रमाण मी इथे फक्त 1.5 वाटी टाकत आहे. तर यासोबतच चवीनुसार मीठ, 1 चमचा हळद आणि 2 चमचे साखर. प्रमाण तुम्ही लक्षात घ्या, 2 वाटी बारीक रवा, 1 वाटी आंबट दही आणि 1.5 वाटी पाणी. त्याचबरोबर या बॅटरमध्ये 1 हिरवी मिरची आणि 2 लसूणीच्या कळ्या, त्याचबरोबर तुम्ही इथे आलंसुद्धा घेऊ शकता. तर हे असं बारीक ठेचून आपल्याला या बॅटरमध्ये टाकायचं आहे. जर तुम्ही छोट्या मुलांना ढोकळा देत असाल तर तुम्ही यामध्ये मिरची टाकणे टाळावे. तर आता सगळे जिन्नस आपल्याला छान एकाच डायरेक्शननी 4 ते 5 मिनिटासाठी छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी आता यामध्ये 2 चमचे तेल टाकत आहे. तेल तुम्ही आधी टाकलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर मी पुन्हा इथे 1 ते 2 मिनिट छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि ढोकळा बनविण्यासाठी हे बॅटर आता तयार झालेलं आहे. तर मी यामध्ये लगेचच 2 ते 2.5 चम्मच इनो टाकत आहे. यापेक्षा कमी इनो आपल्याला यामध्ये टाकायचा नाही. तर इनो टाकल्यानंतर यावर थोडं पाणी टाकून इनोला छान ॲक्टिवेट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर 2 ते 3 मिनिटासाठी छान हलक्या हाताने एकाच डायरेक्शननी बॅटर छान फ्लफी होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आणि इथे सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे इनो टाकल्यानंतर हे बॅटर आपल्याला लगेचच ढोकळा मेकरमध्ये टाकायचे आहे. तर ढोकळा बनविण्यासाठी हे बॅटर इथे तयार झालेलं आहे. तर या डब्याला मी आधी तेल लावून घेत आहे. तर या पद्धतीने सगळीकडे या डब्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि लगेचच हे बॅटर मी या डब्यामध्ये टाकत आहे. बॅटर टाकल्यानंतर याला थोडं टॅप करून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये मी आधीच पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, तुम्हीसुद्धा आधीच पाणी गरम करायला ठेवा. त्यानंतर यामध्ये या प्रकारे रिंग किंवा स्टँड असतील ते ठेवा आणि त्यानंतर त्यावर हा डब्बा ठेवा आणि यावर जाडसर ताट झाकून 30 ते 35 मिनिटासाठी गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपल्याला ढोकळा छान शिजवून घ्यायचा आहे.
तर इथे 30 ते 35 मिनिट झालेले आहे आणि ढोकळा कितपत शिजला हे चेक करण्यासाठी सुरी आपल्याला ढोकळ्याच्या मधोमध टाकायची आहे आणि इथे सुरी बघा क्लीन निघालेली आहे, म्हणजेच इथे ढोकळा पूर्णपणे शिजून तयार आहे. तर मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि आता हा डब्बा मी काढून घेत आहे. डब्बा काढल्यानंतर लगेचच आपल्याला हा ढोकळा काढायचा नाही, थंड होऊ द्यायचा आहे. तोपर्यंत मी इथे तडक्याची तयारी करून घेते. तर त्यासाठी मी इथे अर्धा चम्मच तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम आलेलं आहे. तर यामध्ये आता 1 चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरीचं प्रमाण आपल्याला थोडं जास्त ठेवायचं आहे. त्यानंतर अर्धा चम्मच जिरा. तर जिरा छान तडतडला की यामध्ये आता 8 ते 10 कढीपत्त्याची पानं मी टाकलेली आहे. तर हे सगळं परतून झाल्यानंतर मी इथे 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या होत्या, त्यासुद्धा टाकलेल्या आहे आणि हे आता 2 ते 3 मिनिट छान परतून घ्यायचे आहे. अशा प्रकारे इथे खमंग फोडणी इथे बसलेली आहे. तर यामध्ये आता मी 1 कप पाणी टाकत आहे. तर मी इथे 1 चमचा साखर टाकलेली आहे. आता छान तडका गरम होऊ द्यायचा आहे. तर इथे तडका आपला तयार झालेला आहे आणि मी इथे गॅस बंद केलेला आहे. तर इथे ढोकळासुद्धा छान थंड झालेला आहे. तर ढोकळा काढण्याआधी आपल्याला सुरीने अशा प्रकारे साईडने आपल्याला हा ढोकळा असा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या प्लेटवर आपल्याला हा डब्बा असा पालथा मारून यावर थोडं टॅप करून हा डब्बा आपल्याला अलगद हाताने असा उचलून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा डब्बासुद्धा आपला इथे क्लीन निघालेला आहे आणि ढोकळा इथे छान पद्धतीने शिजून तयार आहेत. तर मी इथे याचे आता पीसेस कट करून घेत आहे. तर अशा पद्धतीने मी इथे पूर्ण पीसेस कट करून घेतलेले आहे आणि आता यावर आपल्याला तडका टाकायचा आहे. तर अशा प्रकारे हा इथे ढोकळा तयार झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे निलिमास किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका.